मित्रांनो, मी माझ्या आज मित्राच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर मी आज कापूस पिकात नफा व तोटा किती याबद्दल चर्चा करूया. तर त्याने ह्याला किती खर्च केला आणि त्याला किती उत्पादन मिळेल ह्याबद्दल नेमकीच चर्चा करूया. तर सर्वप्रथम याने एक एक एकर कापसाची लागवड केलेली आहे. ह्या एक एकर कापसाच्या लागवडीमध्ये त्याला दोन बॅग काप कापसाच्या सरकीच्या लागल्या आहेत. त्याला दोन हजार रुपये खर्च येतो व तो सात ते आठ बॅग डी ए पी किंवा दहा सव्वीसशे टाकणार आहे. तर डी ए पी किंवा दहा सव्वीस जर म्हणलं तर सतराशे रुपयाला बॅग आहे, तर त्याला सात ते आठ बॅगमध्ये दहा ते बारा हजार रुपये नक्कीच खर्च येईल. बारा व दोन हजार ह्या सरकीचे असे चौदा हजार रुपये खर्च व हे तर चौदा हजार होते आणि सहा हजार रुपये या वखरणीचे व चार हजार रुपये खुरपण्याचे आणि चार हजार रुपये फवारणीचे, असे सगळे मिळून तीस एक हजार रुपये खर्च याला नक्कीच येईल. आणि याला आशा आहे की दहा ते बारा क्विंटल कापूस होईल. तर दहा ते बारा क्विंटल म्हणलं तर दहा ते बारा हजार दहा ते बारा क्विंटल जरी कापूस म्हणलं तर बघायला गेलं तर बाजारात आज त्याला सात हजार रुपये भाव आहे. तर दहा क्विंटल कापसाचे जर सात हजारांनी बघितलं तर सत्तर एक हजार रुपये होते. तर सत्तर एक हजाराची त्याला अपेक्षा आहे. तर आपला खर्च हे तीस हजार हजारापर्यंत गेला. आता याची जर काप कापूस जर बघितला तर ह्याचा आठ क्विंटल कापूस व्यवस्थित दहा रुपये किलोने वेचून मिळेल. तर सात क्विंटल कापसाचे हे सात हजार होते आणि ह्याचा जे उरलेला आहे चार क्विंटल कापूस ती वीस रुपये किलोने म्हणलं तर ते आठ हजार रुपये होते. तर असे हे आठ आणि ते आठ असे दोन्ही मिळून सोळा हजार रुपये वेगळा खर्च येईल. आणि त्याची पहिली टोटल आली ती तीस हजार रुपये. तीस प्लस सोळा जर केलं तर आज शेहेचाळीस येतात. आणि हे झालं हे इथून हा मित्राकडं बैलगाडी नसल्यामुळे पुन्हा मात्र हे कापूस उचलून नेतो, त्याची खूप बेजारी देखील होते. आणि त्याने तो घरी कापूस नेऊन टाकला, नंतर ते टेम्पोत भरण्यासाठी एक दोन हजार रुपये तो वेगळा खर्च येतो. तर ते शेहेचाळीसमध्ये दोन हजार आणखीन ॲड करायचे आणि ते दोन हजार ॲड केलं टेम्पो मार्केटला नेण्यासाठी तो दोन हजार वेगळा खर्च येतो. असा टोटल एका एकरमध्ये पन्नास हजार रुपये खर्च येत आहे आणि ह्याला उत्पन्न होत आहे सत्तर हजार रुपये. आणि जर कापूस जर योग्य आला तर, आणि जर निसर्गानं साथ दिली नाही, जर रोग आला तरी कापूस जाणार, पाऊस जरी नाही पडला तरी कापूस जाणार. त्यामुळे कापूस परवडेल का नाही याला सांगता येत नाही, पण निश्चित आहे मी आशा करतो याला नक्कीच कापूस परवडेल.